हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना नियमानुसार, नित्यक्रमानुसार तुम्ही आता बघत आहात की इव्हनिंगची जे काही रुटीन आहे ते आपली सुरू झालेली आहे. काल मी तुम्हाला मॉर्निंगचा व्हिडिओ शेअर केला आणि त्याच्याही आधी एक व्हिडिओ शेअर केला घर खर्चावर. त्याच्यात इतक्या छान छान कमेंट्स आल्या आहे ना की खूप खूप खरंच त्या सगळ्या ताईंचे मनापासून आभार. कारण इतकं आपण अनोळखी असून दुसऱ्यांना ब्लेसिंग देणं, कारण 1.5चं मी कम्युनिटी पण टाकली होती, त्याच्याखाली पण इतके छान छान कॉंग्रॅच्युलेशन वगैरे आहे की खरंच खूप भरून येते मनाला. कारण आपण एवढं अनोळखी, आता मी आहे गडचिरोलीत, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता, काय बघता मला नाही माहिती, पण तुमच्या प्रतिसादामुळे इतकं सगळं आपलं चॅनल जे आहे ते ग्रो व्हायला लागलेलं आहे. आणि सगळ्यांचंच बेस असते असा की आपण जेव्हा स्टार्टिंग करतो तेव्हा एकदम शून्यापासून सुरुवात होते आणि आज आपली 1.5K subscriber जे फॅमिली आहे ती कंप्लीट झालेली आहे. तर 1.5K म्हणजे पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कालच्याही व्हिडिओमध्ये मी म्हटलं, पण खरंच खूप मोठी गोष्ट आहे. पहिले तर 1Kचा टार्गेट होतं, तो तर कधीचच कंप्लीट झाला, पण हळूहळू करता करता आपल्याला एकदम अशा युनिक ताई मिळाल्या की ज्या माझे जे व्हिडिओज आहेत ते रोज बघतात आणि त्यांना खूप छान आवडते माझे रुटीनचे व्लॉग्स वगैरे. तर काल मॉर्निंगचं शेअर केलं, म्हटलं चला आज इव्हनिंगचं करते. रोज रोज सकाळचं सकाळचं पण तुम्हालाही कंटाळा नको बघायला. तसं तर आता थोड्या दिवसात मी जे काही दिवसभराचं आहे तेच मी शेअर करणार, पण आता थोडे दिवस आणखी थोड्याशा ताई जुडतपर्यंत ना हेच हेच रुटीन मी शेअर करणार. कारण कसं असते ना, यूट्यूबचं एक अल्गोरिदम असते किंवा यूट्यूबचं एक ट्रेंड आहे की कुठलंही मॉर्निंग रुटीन झालं, इव्हनिंग रुटीन झालं, त्याच्यावर लवकर क्लिक करतात. आता आपणही झालं, दुसऱ्यांचं चॅनल बघायचं झालं ना, तर ह्याच सगळ्या गोष्टी बघतो. त्याच्यामुळं मलाही असं वाटतं की थोडंसं आपले रुटीनचे जर व्हिडिओ टाईमनुसार वगैरे टाकलं तर आपल्या ताई ज्या आहेत त्या आणखी प्लस होतील, आपल्या 1,500मध्ये आणखी वाढतील आणि मग आपल्या चॅनलला खूप छान असं ग्रो मिळेल. जसं व्हिडिओ टाकल्याबरोबर 1K वगैरे होत जाईल, मग त्यानंतरनं पूर्ण जे काही आपली फॅमिली लाईफ आहे ते मी नक्की शेअर करणार. रुटीन तर राहणारच त्याच्यात, पण फॅमिली लाईफ पण शेअर करेल. तर आता इथे तुमच्याशी बोलता बोलता माझे बाहेरचे कपडे आणून झालं, त्यानंतर मुलांचा दूध पाणी वगैरे सगळं केलं. मुलं खेळायला गेले. मुलं म्हणजे Smitu सायकल घेऊन बाहेर गेला, Ridhu आहेच आपल्या कंपाऊंडमध्ये. गरम फार आहे पण मुलं एकदम ना आतमधल्या आतमध्ये नाही राहू शकत, त्यांना थोडंसं तरी बाहेर काढावं लागते. आणि मग लगेचच संध्याकाळ झाली की मग आतमध्ये पण घेऊन घेते. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, खेळू दे, कारण 5-5:30 झाल्यावर मी काढतेच तसं, त्याच्या आधी वगैरे नाही काढत, कारण उन्हाळा जो आहे तो खूप जास्त तापायला लागलेला आहे. त्यानंतर ना मी इकडे आली किचनमध्ये. तर आज ना चहा जेव्हा ठेवला तेव्हा मी बाहेर होती, Ridhuला वगैरे दूध पाजावं लागते, तोपर्यंत चहा जो आहे तो उकळून गेला नाही. तर मग मी माझं असतेच नेहमी की जोपर्यंत चहा आपला उकळते तोपर्यंत आपलं भांडे वगैरे लावून घ्यायचं. पण आज थोडंसं रुटीन चेंज होते. तुमचे जर दादा नसले तर रुटीनमध्ये बराच चेंज होतो, थोडंसं कामाला डिले पण होते. आणि तुम्ही आता बघालच समोर की काय काय होते माझ्यासोबत. Ridhuनं खूप बदमाशपणा करतो, खूप त्रास देतो Ridhu. पाहिजे तसा ना Smituसारखा तो नॉर्मल नाही आहे, खूप डेंजर आणि भयानक आहे की एवढा की आपल्याला ना असं हातपाय दुखायला लागते, इतका तो डेंजर आहे. इतकं त्याला ना डोळ्यात तेल टाकून बघावं लागते, खूप भारी आहे तो. तर असो एखादी असतेच असं, दोन्ही सारखे नसते, एक शांत तर एक खूप असं मस्तीखोर असते, असं असते म्हणते. तर आहेच खरंच. मी आता अनुभवलं की Smitu ना छोटा होता तेव्हा खूप शांत होता बिचारा, आता थोडासा झाला आहे तो पण ॲक्टिव्ह, म्हणजे ॲक्टिव्ह होता पण त्याला ना असं म्हटलेलं बोललेलं समजायचं की तो बसायचा जागेवर, पण Ridhu तसा नाही आहे, पूर्ण आर्ग्युमेंटवाला मुलगा आहे. तर इथे ना भांडे पण माझे लावून झाले आणि त्यानंतर एक नवीन काम वाढलेलं आहे की बॉटल्स वगैरे भरून ठेवायचं. आता हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये कसं असते, पाणी लागलं की ग्लास घ्यायचा, आरो खाली जायचं, आरोचं नळ चालू करायचं आणि पाणी प्यायचं बस. आता तसं नसते, बॉटल्स पूर्ण भरून आधीच ठेवावं लागते, कारण त्या पण थंड झाल्या पाहिजे. त्याच्यासाठी कुठे कुठे खाली बॉटला पडून असल्या की Smituला आता सांगून ठेवते मी, ओट्यावर नेऊन ठेव, नंतर मी भरते आणि ठेवते. कधी कधी तर तो टेबल लावून पण भरतो, पण नको म्हणते मी त्याला, कारण कधी कधी असं असते ना, ओव्हरफ्लो जर झालं तर मग ते पाणी वगैरे खाली पडलं की मग डबल माझ्याच मागे काम असते, त्याच्यामुळे मग मी त्याला नाही सांगत सध्या तरी कामं. सध्या तो आता पहिलीतच जाईल, म्हणजे फर्स्ट स्टँडर्डला यंदा जाईल, तर तेवढाही काही मोठा नाही आहे की त्याला एकदम कामं वगैरे सांगायचे. तर भांडे पण घासून झाले, ओटा पण स्वच्छ झाला. म्हणजे सवय आहे मला की चहा वगैरे झाला की एक ओला कपडा मारायचा, जेणेकरून मग स्वयंपाकाच्या वेळी ना छान वाटते, पटकन आपल्याला स्वयंपाक पण करूशा वाटते. आणि तिथल्या तिथे आपली दिवाबत्ती असते, तर दिवाबत्तीच्या वेळेस ना थोडंसं घर एकदम नीट अँड क्लीन असलं की अजून प्रसन्न वाटते. तर इथे झाडून पण घेत आहे आणि ऊन काही कमी व्हायचं नाव घेत नाही आहे. एवढं झाडाला काढलं मी, आधीच भांडे घासून घेतले, कारण ऊन खूप होते आणि उन्हामध्ये जर झाडू मारायचं म्हटलं ना पूर्ण अंगाला ना असं घाम सुटते एवढा. गरमी जे आहे ना ते इथे चालू आहे. आता आपल्या नागपूर साईडला पण असते गरमी, पण इथली ना गरमी खूप भयानक वाटत आहे आणि असतेच हर वर्षी गरमी खूप आहे, ऊन पण खूप असते आणि पाऊस पण खूप असतो इकडे. जरी तिकडे पाऊस नसला ना तरी इथे पाऊस चालू असतो, अशी कंडिशन असते. तर आता तुमच्याशी बोलता बोलता माझं घरातलं पण झाडून झालं. आता पोर्चमध्ये बघू शकता तुम्ही, इकडे ना सगळं झाकून ठेवलेलं आहे, कारण हे जे गहू आहे ना गावावरून आणलेले, 2-4 उन्हा दाखवून, 2-4 काय चांगला 8 दिवस उन्हा दाखवून त्याला मग पॅक करून ठेवलं की वर्षभर काहीच होत नाही. त्याच्यात कुठलंच साठवणीचं पदार्थ न ठेवता जे गहू आहे ते खूप छान राहते. तर आता वाळवायला दादा नाही आहेत घरी आणि जर तेवढे टाकायचे म्हटलं ना तर हे मुलांना बघता बघता त्या गोष्टी होत नाही पॉसिबल. आणि वर ना बंदर येते, ते बंदरे एवढे मोठे मोठे भयानक आहे की कोणाला सांभाळत नाही. जर आपण काडी घेऊन धावतो म्हटलं ना त्यांच्या मागे, तेच उलटे आपल्या अंगावर येऊन पडायचे. असे डेंजर डेंजर बंदर आहे इथे. आणि त्याच्यामुळे ना हा पालासुद्धा जास्त पडतो अंगणात, कारण आंब्याच्या झाडावरच येऊन बसतात. आणि कधी कधी तर घाणसुद्धा करून ठेवते. खूप स्वच्छता ठेवावं लागते, कारण मुलं जे आहे ते खेळतात, हात वगैरे लावू नये याच्यासाठी. तर असं असते. आणि बिचारे ते मुके जनावर आहे, त्यांना तरी आपण काय म्हणणार, त्यांचं जीवनच त्या झाडांवर आहे, म्हणजे इकडून तिकडे उड्या मारायचं. तर असते आता फक्त उन्हाळ्यापुरते असते, बाकी दिवसामध्ये तेवढे नाही आढळत. एखादी वेळा आले तर आले, पण उन्हाळ्यामध्ये खूप असते, कारण छोटे छोटे झाडाला आंबे वगैरे आहे किंवा जांब वगैरे असते ना इकडे तिकडे झाडं जे लागून लागून असते, मग ते उड्या मारत मारत इकडल्या तिकडे येतात. तर इथे बघा मी झाडत आहे आणि आपला रिदू पण छोटासा झाडू घेऊन येतो. मागच्या साईडला झाडू आहे छोटासा, तर तो पण झाडू लागतो. आणि ना खूप आता गेटच्या बाहेर जाण्यासाठी इतका करतो आहे. समोरच ग्राउंड आहे, तिथे Smitu वगैरे खेळत आहे. त्याला म्हणते मी की याला घेऊन जा, त्याच्यावर लक्ष ठेव, पण याला ना खरंच नाही पाठवू शकत, एवढा भयानक आहे. कुठच्या कुठेही चालला जाते, दुसऱ्या कॉलनीत चालला जायचा, एवढा हा डेंजर आहे. म्हणून ह्याला ना इथेच ठेवते. खूप नाचवते, खूप नाचवते. आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच आहात की झाडता झाडताच मला ना एवढा नाचवत आहे. शेवटी त्याला बाहेर जायचं होतं म्हणजे जायचं होतंच, कारण ते साईडची मुलगी आहे ना त्याला आवाज देत होती. थोडी मोठी आहे, चॉकलेट वगैरे घेऊन येते ती, क्लासेसला वगैरे बाहेर जाते, तर तिच्या एवढा जवळचा झाला आहे तो की चॉकलेटच्या नादात ना तिच्याच जवळ दिसलं की तिला तिच्या स्वतःच्या नावाने वगैरे आवाज देतो. खूप ऑड वाटते त्या गोष्टी, एवढूसा मुलगा नावाने वगैरे आवाज देतो म्हणून. पण आता कौतुक जेवढं करावं तेवढं कमी, पण कधी कधी ना ह्या गोष्टी समोर जाऊन हेकटॅक होते, म्हणून त्याला आताच थोडंसं आवडते की दीदी म्हणायचं, दीदी म्हणायचं, पण त्याचं चालूच असते. तर तो तिकडेच गेला आणि तो काही तिथे आतमध्ये थांबला नाही. मग तिला सांगितलं मी की गेट लावून तरी ठेव, कारण मला पाणी भरायचं आहे. नळं पण आलेले होते, तिच्या घरी आहेत आता दुसरे पाणी भरणारे, पण तिला मग म्हटलं तू बघत, तू आवाज तर दिला पण गेट लावून ठेव, जेणेकरून हा इकडे तिकडे पडणार नाही. पण हा असा आहे की कोणालाच ऐकत नाही आणि हा इकडे आता परत निघाला. तर तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये एवढ्या 5 ते 10 मिनटात किती साऱ्या चकरा करते हे पोरगं लहानसंच, इतकं नाचवते ना की खूप. आणि याचे पप्पा असले ना तर बरं पडते मला, मी काहीच टेन्शन घेत नाही. चहा दूध दिला ह्या दोघांना तिघांना की जा, आणि माझे जोपर्यंत संध्याकाळचे कामं होत नाहीत तोपर्यंत तुम्ही लोक येऊही नका. म्हणजे माझे जे कामं आहे ते निवांत होते, पण नसल्यावर ना खूप हा नाचवतेच नाचवते. तर आता शेवटी आला पण खूप रडत होता, मग परत त्याला तिकडे नेऊन दिलं, परत घेऊन आली. काय पाहिजे Smitu?
काहीच नाही.
Ridhu तुला काय पाहिजे पिल्लू? काय पाहिजे? मोबाईल पाहिजे? हा.
मम्मी
कसा आहे Ridhu? खायचा आहे तुला? कसा आहे Ridhu? इकडे बघ, कसं आहे? हाय. मम्मीने कुठे मारली तुला? कुठे मारली मम्मी? पप्पा नसल्यावर दोन भावांचं खूप मस्त जमते, कारण मम्मी रागवलं की या दोघांची युनिटी बनतेच बनते. तर ना ताईंनो, संध्याकाळचे जे कामं झाले त्याच्यानंतर आंघोळ केली. आता उन्हाळा सुरू झाला ना, त्याच्यामुळे आंघोळ करण्याशिवाय कुठलाच पर्याय नसतो. हातपाय धुण्यापेक्षा ना सरळ मग गाऊन वगैरे लावून घेते. त्याच्यामुळे तुम्हाला कपडे जे आहेत ते चेंज दिसत आहे. आणि आमचे राव काही घरी नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही तिघं Smitu Ridhu खिचडीचा एन्जॉय करतो. आता तिघं असल्यावर ना असंच चालते, नाश्ता एखादी काहीतरी, नाहीतर मग सकाळचं शिल्लक असेल त्याच्यातलं मग थोडंफार काहीतरी करायचं असं चालू असते. तर आता थोडं गरम आहे त्याच्यामुळे थांबलेलो आहो. मस्त खिचडी आणि तूप असं आहे आजचा मेनू. तर स्मितूचा भरपूर अभ्यास घेतला, त्याच्यामुळे थोडंसं असं थकल्या थकल्यासारखं वाटत आहे, कारण हे जे आहे ना हे बिलकुल अभ्यास करू देत नाही. पूर्ण इकडे पसारा पडलेला होता, तो आवरला. आता सगळ्याच गोष्टी काही शूट करणं पॉसिबल होत नाही, कारण पूर्ण याने ना पुस्तकांचा हे करून ठेवला होता.
बापरे, गळ्यातच झालं.
हा माझ्या मागे किचनमध्ये आला फक्त खिचडी लावतपर्यंत, तोपर्यंत रिधूने पूर्ण बॅगमधले कपडे, हे बॅगमधले कपडे म्हणते पुस्तकं काढून ना पूर्ण घरभर पसरवले होते. तर चला आता खिचडी जी आहे ते आमची थंड झाली. हे बघा, जसं सांगितलं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत की हे सगळ्यात जास्त शैतान घरावर गोटे आणणारं पोरगं आहे, तर तसंच राहणार आहे मला तरी वाटतंय. कारण हे बघा अंदाज असा गरम आहे बरं, हे मी हात लावला की गरम वाटत आहे, पण हे फिरवून राहिलं असं गोल गोल, तर एवढं खतरनाक आहे. तर चला आजचा ब्लॉग जो आहे तो छोटा आहे मोठा आहे माहीत नाही आता कसा होते तेवढा, 10-12 मिनिटाचा तरी बनणार. तर इथेच व्हिडिओचा पण एंड करते. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
गरम. हा.